अभेनेता डॉ अशोक सूर्यवंशी यांना ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त. गार्गीज D I D foundation व बिग मॅडी वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य पुरस्कार वितरण सोहळा नुकतेच रेडियंट हॉटेल येथे करताना डॉक्टर अभिनेता अशोक सूर्यवंशी यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरुवात केली आहे. टीव्ही मालिका, चित्रपट दिग्गज कलाकारांच्या सोबत काम करत आहे. त्यांनी गुरुजी चित्रपटात खलनायकाची भूमिका साकारली आहे. गुरुजी, कृष्णनीती, द परीख मार्ग माझा, एकला रेणुका आई लय भारी या चित्रपटात निर्मिती, व्यवस्थापक, अभिनयाचे काम केले आहे. तसेच नाटक, लघुपट आणि अल्बम साँगची निर्मिती केली आहे. तसेच समाजसेवा म्हणून शालेय मुलांना वह्या, पुस्तकं पण कंप वाटप करण्यात सांगली, कोल्हापूर येथे महापूर महापुरात सर्वांना पाण्यातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी पोहोचत करून सर्व कलाकार व इतर लोकांना किट धान्य वाटप केले आहे. तसेच कोरोना काळात सर्व क्षेत्रातील लोकांना मास्क, सॅनिटायझर वापर करताना वाटप करण्यात आला आहे. ते इंडियन पोलीस मित्रही आहेत. येथेही आपल्या कार्याचा धबधबा चालूच आहे. त्यांनी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त केले आहे. त्यांनी कला, सामाजिक कार्यक्रमात इंटरनॅशनल हसन जपान या युनिव्हर्सिटी करून इंटरनॅशनल डॉक्टरेट पदवी प्राप्त करून घेतली आहे. त्यांच्या या कार्याचा उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार प्रमुख पाहुणे म्हणून राज्य राखीव पोलीस दलाचे सहाय्यक समादेशक सना सदानंद सदाशिव, दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक व इंडियन पोलीस मित्र संस्थेचे मुख्य अधिकारी doctor Suresh Rathod, L I सीचे राजेंद्र तामगावकर, आर एस पी अधिकारी अभिजित तासगावकर आणि अभिजित विभुते यांनी उपस्थिती लावली यांची उपस्थिती लावली या सर्व पाहुण्यांच्या हस्ते. आणि आणि आयोजन डॉक्टर मॅडी तामगावकर यांनी केले आहे. अभिनेता निर्माते डॉक्टर अशोक सूर्यवंशी यांना त्यांच्या कला व सामाजिक क्षेत्रात योगदानबद्दल माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रीय सन्मान अवॉर्ड प्रदान करण्यात आला आहे. या अवॉर्ड सोहळ्यात विविध क्षेत्रातील लोकांना राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात व सुसंस्कृतपणे पार पडला आणि उपस्थितांनी आयोजनाचे कौतुक केले. नूतन I S Hemraj Panorekar यांनी कार्यक्रमास फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मॅडी तामगावकर यांचे आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे.